नाव काय?
तो सांगे त्यानं मला छोटू बुधा मोरे. तो डायरेक्ट सांगी रायना, मंदिरवर काय संबंध नाही, रस्तावर तुम्ही उपोषण पापोषण करा, मंदिरवर करा नाही. मग मी त्याला सांगा, मंदिर काय तुला नाही आहे, सर्व गाव मी संग कोणी कोणी बशी कोणा काही संबंध नाही आहे. म्हणजे तुमना बापनं मंदिर आहे का? मग आम्ही नाही सांगतो आमना बापनं मंदिर, सर्व गाव मिसन शे.
आपण परवानगी घेतली.
तुला काय त्रास करा बडा गाव निवरा. त्यानं दोन तीन दारू घे, दोन तीन दारू दारू पिसून तो बाई माणूस संग डोकं लायरा म्हणा, एवढसा परत संग डोकं लायरा.
तुला काय बोलणार आहे?
त्याला मी सांग, बाबा जाय तुला मी बोलीन राहिलो, म्हणा पोलीस बोल राहिलो, तरी बी तुम्हाला सांग बाई माणूस संग डोकं लायरा.
काय म्हणणार?
काय पण आता काय पण बोल राहिला म्हणजे पोलिस बोल राहिला म्हणून पोलिस बोललो मी, जाय बाई तू घर तू बाग घेऊ नको.
काय गाय
गाय आधी राहतो घाण घाण गाय आधी राहत रस्तावर.
मला शासनाला आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना एकच विनंती करायची आहे. मी गेल्या 14 दिवसापासून 25 ऑगस्टपासून सुट्रेपाडा या महादेव मंदिरावरती शासनाची परवानगी घेऊन आमरण उपोषण करत आहे. सर्व धर्म समभाव, तरुणांना रोजगार मिळावा याच्यासाठी शासन माझी दखल घेत नाही आणि प्रशासन माझी दखल घेत नाही. मी जोपर्यंत माझी दखल घेत नाही तोपर्यंत मी तर अन्नत्याग करतोय. मी जर मेलो तर याला जबाबदार शासन तर राहणारच आहे, पण सुट्रेपाडा गावाचे काही नागरिक माझ्या परिवाराला, माझ्या 10 वर्षाच्या मुलाला शिगार करतायत, माझी बायकोला शिगार करतायत, तर याला जबाबदार सुद्धा शासन आहे. जर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जर आज इथं आले नाही आणि त्या लोकांना विचारपूस केली नाही किंवा त्यांना अटक केली नाही तर मी आमचा परिवारासहित आम्ही आत्महत्या करू आणि याला शासन जबाबदार आहे.